अरे बाला, अरे बाला, काय झाला रे बाला? काय कसला विचार करतोय? काय झाला काय? कसला विचारात पडलाय? काय प्रेम बिम झाला की काय? काय प्रेम करतोयस की काय?
अरे बाला, प्रेम प्रेम म्हणजे प्रेम असते. आमचं तुमचं सेम असते, आमचं तुमचं सेम असते. प्रेम प्रेम म्हणजे अर्पण, दर्पण आणि समर्पण. प्रेम म्हणजे अर्पण, दर्पण आणि समर्पण. प्रेम म्हणजे विश्वास. प्रेम म्हणजे विश्वास. प्रेम कधी होत नाही, प्रेम असावं लागते. प्रेम कधी होत नाही तर प्रेम असावं लागते. प्रेम असलंच तरच आपण प्रेम देऊ शकतो आणि प्रेम घेऊ शकतो. प्रेम होत नाही तर प्रेम असावं लागतं आणि प्रेम असेल तरच आपण प्रेम देऊ शकतो आणि घेऊ शकतो. बाकी जे प्रेम आहेत ना ते फक्त मतलब स्वार्थ. बाकीचं जे प्रेम आहे, जे बोलाची कडी बोलाचा भात, बोलाची कडी बोलाचा भात, अरे पुरे पुरे कर आता झाला माझा घात. बोलाची कडी बोलाचा भात, पुरे पुरे कर आता झाला माझा घात, म्हणजे ते प्रेम नसते, तो फक्त दिखावा असतो. ते प्रेम नसते, तो फक्त दिखावा असतो. फक्त मतलब स्वार्थ साधण्याचा तो एक मार्ग असतो. प्रेम होत नसते, प्रेम असावं लागतं. प्रेम म्हणजे काय? अर्पण, दर्पण, समर्पण म्हणजेच विश्वास. विश्वास आणि तो विश्वास म्हणजेच प्रेम. ते शेवटच्या श्वासापर्यंत असते, अधेमध्ये सोडलं जात नाही. ते शेवटच्या श्वासापर्यंत असते. प्रत्येकाला प्रत्येकाने दिलेली ती साथ असते. प्रत्येकाने प्रत्येकाला दिलेली ती साथ असते. तुमचं आमचं सेम असते. प्रेम हा अर्पण, दर्पण, समर्पण आहे आणि ती साथ कधी सुटत नाही. शेवटचा श्वास, शेवटचा श्वासच तो आपली साथ सोडतो. शेवटचा श्वासच तो आपली साथ सोडतो, कारण ते अर्पण, दर्पण, समर्पण असते, ते विश्वास असतो. तुमचं आमचं सेम असते. बाला, प्रेम प्रेम म्हणजे प्रेम असते. काय असते? प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे विश्वास. बघ आता प्रेम आहे का? प्रेम आहे का?